अयोध्येतील श्री रामलल्लाची बालस्वरूपातील काळ्या पाषाणाची मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवली आहे.
अयोध्येत 22 जानेवारीला होणाऱ्या अभिषेकच्या 3 दिवस आधी रामलल्लाच्या मूर्तीचं पहिलं पूर्ण चित्र समोर आलं. काळ्या पाषाणापासून बनवलेली ही मूर्ती दिव्य आणि अलौकिक आहे. म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी ती तयार केली आहे. 22 जानेवारीला अभिषेक होणाऱ्या रामलल्लांच्या 51 इंचाच्या मूर्तीत देवाचं विहंगम रूप दिसतं. रामलल्लाच्या या मूर्तीभोवती एक आभाही निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे ही मूर्ती एकाच दगडापासून बनवण्यात आली आहे. याचा अर्थ या दगडात कोणत्याही प्रकारची जोडणी केलेली नाही. 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मूर्तीच्या डोळ्यांवरील कापड काढतील आणि त्यानंतर ते प्रभू रामाच्या डोळ्याला काजळ लावतील. प्राणप्रतिष्ठापना दरम्यान पंतप्रधान मोदी आरशात रामलल्लांचं रूप दाखवतील. रामलल्लांची ही मूर्ती 5 वर्षाच्या मुलाच्या रूपात बनवण्यात आली आहे, ज्यामध्ये रामलल्लांचं बालस्वरूप दगडाच्या कमळावर बसलेलं दाखवण्यात आलं आहे. विष्णूचे 10 अवतार, ओम, स्वस्तिक, शंखचक्र देखील मूर्तीवर आहेत. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे अवतार होते, त्यामुळं भगवान विष्णूशी संबंधित या चिन्हांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळं भगवान श्रीरामाची मूर्ती अधिक भव्य होत आहे. श्रीरामाच्या मूर्तीच्या मस्तकावर सूर्य कोरण्यात आला आहे. श्रीराम हे सूर्यवंशी होते आणि त्यांचा जन्म दुपारी 12 वाजता झाला. जेव्हा सूर्याची तीव्रता शिखरावर असते तेव्हा रामलल्लाच्या मूर्तीभोवती बांधलेल्या मूर्तींमध्ये रामाचे 10 अवतार पाहायला मिळतात. यामध्ये प्रथम मत्स्य, दुसऱ्यावर कूर्म, तिसऱ्या क्रमांकावर वराह, चौथ्या क्रमांकावर नरसिंह, पाचव्या क्रमांकावर वामन, सहाव्या क्रमांकावर परशुराम, सातव्या क्रमांकावर राम, आठव्या क्रमांकावर कृष्ण, नवव्या क्रमांकावर बुद्ध आणि कल्की दिसतो. यासोबतच एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुड विराजमान आहेत.